Hello guys, good morning, welcome to my YouTube channel Dhanu and Sanu vlog. तर आज आहे रविवार, संडे आणि आजची तारीख बहुतेक 23 आहे. मला पण नक्की नक्की नाही माहिती, कारण का मी बेडरूममध्ये हॉलमध्ये नाही आहे, तर मी किचनमध्ये आहे सध्या आणि मला तारीख काही कन्फर्म नाही आहे. पण जाऊ दे, जे काही असेल रविवार आहे आज. आणि आज सकाळपासून कसं संध्याकाळपासूनच आमच्या यवतमाळमध्ये मस्तपैकी बारीक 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 पाऊस चालू आहे. असं जोरदार नाही आहे, बस फक्त नॉर्मल असा शिडकावा असं आपण पाणी शिपल्यासारखं तसं कंटिन्यू चालू आहे. पण तर सकाळी झालं म्हणजे आत्ता वाजत आहे 10, तर पाऊस चालूच आहे तसाच बारीक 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 बारीक. त्याच्याने कसं उठायची पण इच्छा नव्हती होत आणि काहीच नाही, असं मस्त छान बेडमध्ये झोपून राहावं असं वाटत होतं. सो मी आतापर्यंत नाही होती, थोडा वेळ बऱ्याच वेळ होती. मग आई वगैरे उठून होती, तर मग चाय वगैरे झाला आहे माझा आणि मग मी बसली होती मस्त बाहेर जाऊनच पाळण्यावरती. म्हटलं आता घरात आली, आई स्वयंपाक करते आणि मी आईच्या समोर बसून बघत आहे कशी स्वयंपाक करते म्हणून माझी आईडी. तर चला, तुमच्याकडे पाऊस पाणी कसं आहे नक्की सांगा, कळवा. आणि आजचा ब्लॉग आपण इथे स्टार्ट करूया. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करत चला आणि प्लीज सपोर्ट.
आई रोज आई.
इकडे बघा, आईचा स्वयंपाक चालू झालाय, स्टार्ट झालाय. ती कणिक मळायला घेते आणि तिला घाई सुटली स्वयंपाक करायची, कारण की ना तिचा पिक्चर चालू होणार आहे 12 वाजता. सो ती पटापटा पटापटा स्वयंपाक करून घेणार आहे. आणि काय करणार आहे म्हटलं भाजी, तर ती म्हणजे ताजे ताजे मस्तपैकी वांगे तोडून आणशील, आज मी डाळ वांगे करते की मसाले वांगे करू अशी म्हणाली आणि तिकडे गेली. तिच्या खूप खूप जास्त होत आहे की आज ढोकळा करून खावं म्हणून. मी बाहेर बसून होती पाळण्यावर तेव्हाच विचार आला माझा, ते पाऊस वगैरे असं छान बघून. तर पण लिंबू नाही येत, आता काय करायचं.
छान पकोडे खाऊ.
हे बघा, आमच्याकडे फरमाईशची दुकान चालू झाली. माझ्या आईला तर छान पकोडे खा वाटत आहे म्हणते, कर ना मग, मला पण काही ना काही मस्तपैकी खा वाटत आहे. काही असं वातावरण झालं की काही ना काही असं चुटूर चुटूर खा वाटते, काय करायचं माणसाने. कच्चा मेकअप चालू आहे ग दवलीचा. पळाली, पुसून आली, <laughs> पडद्याला पुसून आली. ते कुठे चालला बाबा तू? नग्नामध्ये चालला. अच्छा, मला सोडून चालला काऊन ग? मला ग, मला नाही ने काऊन मा, काऊन ना नेत मग मला?
वाव, इकडे येऊ. अच्छा, this is for you. Yes. कत्त झाली तुम, कत्त झाली. सुंदर दिसते.
ये वाले
<laughs> आले मला बत्तुले. बघा आई काय काम करून राहिली. तर आता टाइमपास, कारण का लाईन नाही आहे. तर झाड हे वाकलंय तुरीचं, त्याला आधार द्यासाठी हे काडी आणली तिने आणि ते खदून आता झाडात हे करणार. एवढी मेहनत करावं लागते त्यावेळेस खायला भेटते, हो की नाही आई? मग नाहीतर काय.
विकत घ्यायला पैसे नाही ना.
आणि लोक म्हणते मुठभर द्या, मुठभर द्या. आणि काय झालं ओरडायला तुला? हे वालाचा वेल आता बघा, हे वालाचा वेल छान चढत आहे. इथे आहे आणि तिकडे पण आहे, दिसते का? इकडे आणि तिकडे पण आहे. बापरे, वालाचे वेल तर सांगूच नका. आणि मग नाही का,
त्याच्यासाठी सब्बल पाहिजे होती. सब्बल असते तर चांगलं आता हे करता आलं असतं. म्हणून सब्बल सांगितली होती. सब्बल आण, सब्बल आण.
पण तू गड्डा एकीकडे केला ना, हो तिथं कसं करणार आहे मुळाले, बरोबर आहे. यस,
काहीतरी देते का मला असं ठोकायला?
हा गोटा देऊ.
हे हे इथं हो दे. ते हे दिलं तर ते दे. लंबा आहे ना तो,
वरून काठी जर ठोकली तर तुटून जायची.
म्हणूनच वरून नाही ठोकत ना.
तसंच हे काड्या पण आता सडल्या एवढ्या दिवसाच्या.
जमलं, झालं बाबा झाड उभं. खालून इकडे पूर्ण मातीने भरलेलं आहे बघा. मिरचीचं झाड, आमच्या मिरची झाडाला फुलं पण आले हे बघा. व्हाईट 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 दिसते का? आणि मिरच्या पण लागत आहे, छोटेसे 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 हे मिरच्या, हे छोटे छोटे फुलं बघ केवढं किती गच्च आलंय.
बरबटीला शेंगा लागल्या.
बरबटीला शेंगा पण लागल्या. अरे वा, छानच काम आहे. झालं? झालं बघा बांधून, सोबं करून दिलं काडीचा आधार.
असे पकडू ना?
कसं पकडू ना?
असे.
दे ना, मी खाते ना, हातात दे ना.
नाही, मी चालून देते.
नाही, तू नाही चालू दे, मी खाते.
हा, घे.
हा दे, पाणी दे.
नाही.
अगं याच्यात पाणी नाही आहे ना, पाणीच नाही याच्यात.
ओके.
अजून आण ना थोडस. तेवढे नाही होत, तेवढे नाही होत, अजून पाहिजे मला. आण अजून.
गडव्याने काढ ना आता.
हे बघ, खात आहे बघ. हा, खाली खाली, हे घे, हे घे. Thank you mummy. So guys, सानूने मला गोळी चारली आणि कोणती आहे? काळी आहे. 4-5 दिवसापासून आरशामध्ये फसवलेली गोळी खायला लावली, हो की नाही?
नाही, सोनू म्हणते.
उद्या.
So guys, welcome to channel Sonu Son Vlog. तर आज गोळी अटकला.
आज गोळी अटकला दोन त्याच्या दट्ट्यामध्ये.
आता
अटकून दोन त्यांना डॅड छानुनी जबरदस्तीने दिला.
तिकडून जा.
दिला.
धनताईकडून जा मग. हा, इथं बस. हा हा बस.
So guys, welcome to channel Donation Vlog. तर आज करते, तर आज करते, ते ब्रश करते. हे बघा, हे बघा, मी काही ब्रश नाही करत. बघा कसे ब्रश करते. आ आ कर आ.
आ? चला काही, आत्ता वाजत आहे संध्याकाळचे 9 आणि आमचं जेवण वगैरे सर्व झालं आहे. आता आमची झाली आहे मस्तीचा टायमिंग. सो आता आम्ही करणार खूप सारी मस्ती आणि पाऊस चालू आहे बाहेर, विजा होत आहे, आभाळ आहे, त्यामुळे TV पण बंद आहे आमची. त्यामुळे आता फक्त आम्ही मस्तीच करणार आहे. सो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. Bye bye.